नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. महिमा सरकटे हिला न्याय मिळावा यासाठी गावकरी रस्त्यावर. संतप्त पालक व गावकऱ्यांचा पळशी फाट्यावर रास्ता रोको. पंचवीस जानेवारी रोजी स्कूल बस अपघातात मृत्यू पावलेल्या महिमा सरकटे यांना न्याय मिळावा यासाठी बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत उमरखेड ते पुसद मार्गावर पळशी फाटा येथे संतप्त पालक व गावकऱ्यांनी दुसऱ्यांदा रास्ता रोको केला. सदर प्रकरणात चालकास तात्काळ अटक करण्यात आली, परंतु या प्रकरणातील आरोपी संस्थाचालक दर्शन अग्रवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांना अटक करण्यास तपास अधिकारी पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे हे जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याचा आरोप यावेळी पालकांनी केला. या प्रकरणातील तपास अधिकारी बदलावा अशी पालकवर्गांची मागणी होती. त्यामुळे उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांनी तपास अधिकारी म्हणून उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ साहेब यांची नियुक्ती केली व तपास पांचाळ साहेब यांच्याकडे दिला. या तपासाला लवकरच गती मिळेल असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी आंदोलनकर्त्यांना दिल्याने जवळपास पाच तास चाललेले आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट संजय जाधव, चितंगराव कदम सर, संदीप ठाकरे, रविकांत रुडे, राजूभाऊ गायकवाड, पालक व सर्व परिसरातील गावकरी उपस्थित होते.
आहे. सध्या पी I राहतील तिथं सहाय्यक म्हणून ए पी I राहील आणि पांचाळ साहेब पोफाळीत बसून तपास करतील.
किती वेळ होते सर? त्यांना वेळ सांगा, म्हणजे त्या वेळात ते येतील.
तर मग ते आम्ही
आता यांच्याकडे राहिला तर हे पुन्हा म्हणतील की माझ्याकडं आता वरिष्ठाकडे वर्ग झाला, पुन्हा त्याच्यात आमचा टाइम जाईल.
त्यांच्याविरुद्ध लेखी एलिगेशन आलेलं ना, लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यानं तपास आतापर्यंत दाभाडेने केलेला आहे. त्याच्यानंतर दाभाडे साहेबांच्या विरोधात लेखी निवेदन आपल्याच आंदोलकाच्या तर्फे आलेलं आहे. ते आल्याच्या नंतर आम्ही वरिष्ठांशी चर्चा केली आणि त्याच्यासाठी तपासी अधिकारी बदललेला आहे. आणि तपासी अधिकारी बदलणं किंवा तो आमचा खात्यांतर्गत भाग, ते तपास कोणी जरी दिलं तिथं तर त्याला जे कायदेशीर अधिकार आहेत तेवढ्याच अधिकारात तो तपास करेल. आणि त्याच्या तपासामध्ये तुम्हाला काय उपयुक्त माहिती भेटली किंवा काय आमच्या उणीव आहेत असं वाटत असेल तर रस्त्यावर न चर्चा करता तपास अधिकाऱ्याचं ऑफिस आम्ही पोफाळीला ठेवू, तिथं तुम्ही दहा ते दोन पर्यंत कधीही भेटू शकता. झालं, आणखी काय म्हणणं आहे? राहिला प्रश्न तुमचं जे वारंवार चाललंय, ऐका. दुसरी गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये, ऐका, ग्रामीण भागामध्ये असा समज असते की अटक म्हणजेच अंतिम कारवाई. अटक ही अंतिम कारवाई नाही. कोर्टात जोपर्यंत त्याला शिक्षा होणार नाही तोपर्यंत ती अंतिम कारवाई नसते. अटक हे तपासाचा भाग आहे की त्या आरोपीकडून काही माहिती हवी असेल, काही सामान जप्त करायचं असेल, त्याच्यासाठी अटक आवश्यकता आहे. अटक अटक हाच मुद्दा नका करू.